CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्हा संघटनात्मक निवडणूक मंडळ निरीक्षकांची महत्त्वपूर्ण बैठक संतुकराव हंबर्डे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आगामी कालावधीत पक्षाची संघटनात्मक बांधणी, पदाधिकाऱ्यांची निवड आदी महत्त्वपूर्ण विषयांवर उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीस नांदेड दक्षिण ग्रामीण निवडणूक प्रभारी रामरावजी केंद्रे, जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड, डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, माणिकराव लोहगावे, बालाजीराव बच्चवार, श्रावण पाटील भिलवंडे, गजानन सावकार सूर्यवंशी, अशोक गजलवाड, हनुमंत नरोटे, सतीश अण्णा गोड, रवींद्र पोतगटीवार, साईनाथ शिरफुले, साईनाथ शिरोडे, प्रशांत दासरवार, अनिल पाटील खानापूरकर, दत्ता पाटील ढगे, उमाकांतराव गोपछडे, हवगीरराव गोपछडे, चंद्रशेखर पाटील सावळीकर, ॲडव्होकेट विजय पाटील धोंग धोंडगे, गंगाप्रसाद यन्नावार, अशोक अण्णा गंधपवार, दत्ता पाटील ढगे, ज्ञानेश्वर पाटील सावंत, विजय पाटील डांगे, संभाजी शेळके, शांतेश्वर पाटील, राजेंद्र रेड्डी, शिवकुमार देवाडे, किशोरसिंग चव्हाण, व्यंकटराव यांच्यासह आदी मान्यवर पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजकरिता जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.